नमस्कार मित्रांनो, आज दशावतार चित्रपट रिलीज होऊन सात दिवस झालेले. बारा सप बारा सप्टेंबर रोजी दशावतार चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला. त्याच्यानंतर सात दिवसामध्ये दशावतार चित्रपटाने दहा करोड ऐंशी लाख रुपये आत्तापर्यंत बॉक्स ऑफिस कलेक्शन त्यांचं रिलीज झालेलं आहे. आणि सात दिवसात दहा करोड रुपये कमावणं ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मराठी सिनेमा इंडस्ट्रीमधले. हा चित्रपट म्हणजे खूप छान आहे. दहा दिव सात दिवसात दहा करोड रुपये. माझ I think मला असं वाटतं की हा चित्रपट वीस करोडच्या वरती जाऊ शकत आहे. कारण आपल्या ह्या पिक्चर का आत्ता पिक्चरला सपोर्ट करण्याची खूप गरज आहे. दशावतार चित्रपटला खरोखर सपोर्ट करा आणि चित्रपट खूप छान आहे. तुम्ही अंदाज लावा, सात दिवसात मराठी सिनेमानी दशावतार चित्रपट ज्या दिवशी रिलीज झाला त्या दिवशी तीन चित्रपट रिलीज झाले होते. तीन चित्रपट रिलीज झाले होते. त्यात दशावतार चित्रपटाने दहा करोड ऐंशी लाख रुपये मराठी चित्रपटाने कमवले, हे खूप मोठी गोष्ट आहे. चला मग आता पाहू आपण.